मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फेरफटका मारतायत. आजच त्याचं लोकार्पण झालं. शिंदे सार सारथ्य करतायत आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या बाजूला पॅसेंजर सीटवर बसलेत. एकंदरच सगळे मंत्री एकत्र या समृद्धी महामार्गावरून आज फेरफटका मारताना पाहायला मिळत आहेत. आज लोकार्पण झाल्यानंतर समृद्धीचा पहिला अनुभव घेण्यासाठी म्हणून सगळे मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकत्र एका कारमधून फिरताना दिसत आहेत. ही आत्ताची दृश्य आहेत. इगतपुरीमधून आपण ही दृश्य पाहू शकतोय. समृद्धीचं आजच लोकार्पण झालं आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या रस्त्यावरून फेरफटका मारताना दिसत आहेत. अत्यंत मोठा हा प्रोजेक्ट होता आणि त्याचं आज लोकार्पण झालं. अनेक दिवसांपासून या दिवसाची वाट पाहत होते लोक. यावरून प्रवास करणं आता सोपं होणार आहे. मोठा टप्पा गाठणं कमी वेळात शक्य होणार आहे. त्याचे अनेक आर्थिक फायदे सुद्धा आहेत. लोकांचा वेळ वाचणार आहे. तेव्हा आज हे लोकार्पण झालं, हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता. या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज झालेलं आहे. समृद्धी सुरू झालेला आहे आणि मंत्र्यांनी त्याच्यावरून आज फेरफटका मारला आहे. आपण पाहू शकतोय की ही जी गाडी आहे, शिंदे स्वतः ही गाडी चालवत होते आणि मुख्यमंत्र्यांना आपल्या गाडीतून त्यांनी फेरफटका मारून आणलेला आहे. समृद्धीवरची मजा त्यांनी अनुभवलेली आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावर आनंद दिसतोय. एक स्वप्न पूर्ण झाल्याची खुशी दिसून येते. इगतपुरीमधली ही दृश्य आहे. समृद्धी महामार्गावर एक चांगला पंधरा ते वीस मिनिटांचा फेरफटका मारून झाल्यानंतरची ही दृश्य आहेत. शिंदेंना आपण गाडी चालवताना पाहू शकतोय. ड्रायव्हिंग सीटवर शिंदे बसलेले आहेत. संपूर्ण राज्य चालवल्यानंतर आज त्यांनी मुख्यमंत्र्यांना ड्राईव्ह घेऊन ड्राईव्ह केलेला आहे. समृद्धीवरून त्यांनी प्रवास केलेला आहे. शिंदे आणि दादांनी एकत्र प्रवास केलेला आहे. फडणवीस सुद्धा त्यांच्यासोबत होते. शिंदेंनी स्वतः गाडी चालवली होती आणि समृद्धीचा हा जो लोकार्पणानंतर पहिला प्रवास झालेला आहे त्यात एकनाथ शिंदेंनी गाडी चालवली आहे. देवेंद्र फडणवीस त्यांच्या बाजूला बसले होते. सगळ्या एकंदर मंत्र्यांनी मिळून हा प्रवास केलेला आहे आणि आपण पाहू शकतोय हा प्रवास करून आल्यानंतर तिघांच्याही चेहऱ्यावर कशा प्रकारे हसू दिसतंय, खुशी दिसते. एक स्वप्न पूर्ण झालंय. महाराष्ट्राला महाराष्ट्राचा एक Samruddhi Mahamarg लोकार्पण करून दिलेला आहे आणि त्यानंतर ही खुशी, हे स्वप्न पूर्ण केल्याची स्वप्नपूर्ती या तिन्ही नेत्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळते. दुपारच्या भर उन्हामध्ये तिन्ही मंत्री अगदी आनंदाने या समृद्धीचा दौरा करताना पाहायला मिळाले.
आणि वाहतूक या सर्वांच्याच दृष्टीनं हे
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांनी आज लोकार्पण झाल्यानंतर फीत कापल्यानंतर गाडीमधून, स्वतःच्या गाडीमधून हा समृद्धीचा फेरफटका मारलेला आहे. पहिला अनुभव घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत अर्थातच त्यांचे जवळचे मंत्री होते. हा सगळ्यात मोठा टप्पा आहे आणि सगळ्यात शेवटचा टप्पा झाला, त्याचं लोकार्पण आज झालेलं आहे. समृद्धी पूर्ण अर्थानं आज खुला झालेला आहे. आजपासूनच सगळे प्रवासी या मार्गावरचे या मार्गावरून प्रवास करू शकणार आहेत.
आपण पाहू शकतोय की सुंदर रस्ता.
एकाला इकडनं रंगकाम दिलं होतं, एकाला तिकडनं दिलं होतं. त्या पिलरवर दोघांचं भांडण झालं. हा कोणाचा?
देवेंद्र फडणवीसांनी आपली आठवण सांगितली, एक किस्सा सांगितला, पत्रकारांशी ते संवाद साधतायत. समृद्धीवरून फेरफटका मारून आल्यानंतरचे हे दृश्य आहेत. त्यांनी आपले अनुभव इतरांसोबत शेअर केलेले पाहायला मिळत आहेत. ही दृश्य आपण पाहू शकतोय, समृद्धी महामार्गाची दृश्य आहेत, इगतपुरीमधली दृश्य आहेत. या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झाल्यानंतरची ही दृश्य आपण पाहू शकतोय. उद्यापासून या मार्गावर मोठी वाहनांची गर्दी पाहायला मिळणार आहे. मात्र आज लोकार्पण असल्यामुळे हा रस्ता स्वच्छ आणि क्लिअर दिसतोय. आज उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी या ठिकाणून प्रवा-, प्रवास केलेला आहे. लोकार्पण झाल्यानंतर दुपारी लोकार्पण झालं आणि त्यानंतर फीत कापल्यानंतर तिघांनीही कारमध्ये बसून या मार्गावरून प्रवास केल्याचं पाहायला मिळतंय. आपण त्याच समृद्धीचे दृश्य पाहू शकतोय आपल्या घरात बसून. ज्या Samruddhi Mahamarg जो लोकांसाठी खुला झाला, महाराष्ट्राचा जो ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट होता तो आपण घरात बसून आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवरून पाहू शकतोय. अनेक वळणं घेत हा Samruddhi Mahamarg जातो, अनेक बोगद्यांतून जातो. अतिशय सुंदर निसर्ग आजूबाजूला पाहायला मिळतो आणि या प्रवासाचा अनुभव आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी, आपले कॅमेरामन या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी ही विशेष दृश्य दाखवलेली आहेत. आज ज्या, ज्या मार्गावरून, ज्या महामार्गावरून शिंदेंनी आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी प्रवास केला तो रस्ता, तो महामार्ग, तो महाराष्ट्राचा ड्रीम प्रोजेक्ट आपण घर बसल्या पाहू शकतोय. ही त्या महामार्गाची दृश्य आहेत. आठ तासांमध्ये मुंबई ते नागपूर प्रवास आपण करू शकतोय. ड्रोनमधून ह्याची दृश्य घेतलेली आहेत. समृद्धी ड्रोनमधून कशी दिसते, एका बाजूला हिरवी समृद्धी सुद्धा आहे आणि त्याच्यामधून विकासाची समृद्धी सुद्धा गेलेली पाहायला मिळते. दोन्ही प्रकारची समृद्धी आपण या ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकतोय. मुंबई ते नागपूर असा हा टप्पा आहे. केवळ आठ तासांमध्ये आपण मुंबई ते नागपूर जाऊ शकतो. मुंबई ते नागपूर ट्रेननी जायला सुद्धा बारा तास लागतात, मात्र आता समृद्धी महामार्गामुळे बाय रोड जाताना सुद्धा केवळ आठ तासामध्ये, केवळ एका रात्रीपेक्षाही कमी वेळामध्ये आपण नागपूरला पोहोचू शकतो. समृद्धीनं हे सुख महाराष्ट्रात दिलेलं आहे. नागपूरकरांना आणि नाशिककरांना जवळच मुंबई असल्यामुळे मुंबईला सुद्धा हा समृद्धीचा टप्पा अतिशय फायदेशीर ठरू शकतो. आपण ड्रोनवर ड्रोनच्या माध्यमातून ही समृद्धीची दृश्य दृश्य पाहू शकतोय.
बहुत कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी, जो पहले दिन से रास्ते पर उतरकर।
बाळा विदर्भ कोकण एकाच माळेत.
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी.
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी.
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
अरे महाराष्ट्राला नेऊ आता, महाराष्ट्राला नेऊ आता.
थांब, एक नंबर कडा कोणाचा आमचा ना? ए भाई, आमचा ड्रायव्हर
शिंदेच्या गाडीचा वेग आपण पाहू शकतोय. फडणवीसांना या रस्त्यावरून घेऊन जाताना ते दिसत आहेत. फडणवीसांनी त्यांचं कौतुक केलं होतं की एकनाथ शिंदेंनी डे वन पासून, पहिल्या दिवसापासून रस्त्यावर उतरून जातीनं या कामामध्ये लक्ष घातलेलं आहे. समृद्धीचा हा टप्पा पूर्ण होण्यामध्ये शिंदेंचं मोठं योगदान आहे असं फडणवीसांनी म्हटलं आहे. आणि त्याच फडणवीसांना एकनाथ शिंदे आपल्या गाडीतून ड्रायव्हिंग सीटवर बसून घेऊन जाताना फेरफटका मारताना दिसून येत आहेत. ही आत्ताचे दृश्य आपण पाहू शकतोय. इगतपुरीमधला हा ही दृश्य आहेत. समृद्धीवरून या तिन्ही मंत्र्यांनी फेरफटका मारलेला आहे आणि आपले अनुभव शेअर केलेले आहेत.
आमचा, आमचा नादच नाही करायचा. आले मध्ये आले.
जे म्हटलं जातं की आठ तास लागणार आहे, तो आठ तास इतका वेगवान प्रवास कसा होणार हे याच दृश्यांमधून आपण पाहू शकतोय. शिंदे ज्या वेगात गाडी चालवत आहेत त्या वेगात आपल्याला इगतपुरीपासून नागपूरपर्यंत आणि नागपूरपासून इगतपुरीपर्यंत प्रवास करता येणार आहे. हा वेग आपण पाहू शकतोय. हा वेग आहे भारताच्या विकासाचा, हा वेग आहे महाराष्ट्राच्या विकासाचा, ही आहे महाराष्ट्राची समृद्धी. समृद्धी महामार्गावरची ही दृश्य आहेत. महाराष्ट्राने समृद्धीचा तिसरा टप्पा त्याचं लोकार्पण करून आज महाराष्ट्रातल्या नागरिकांना वेगवान पद्धतीनं प्रगती करणाऱ्या नागरिकांना एक सुविधाच उपलब्ध करून दिलेली आहे, एक समृद्ध सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. समृद्धीवरून प्रवास करताना भारताचे आघाडीचे नेते, तिन्ही नेते आपल्या समोर आहेत. भारताला एका वेगवान, महाराष्ट्राला एका वेगवान महाराष्ट्राला या वेगवान स्वरूपात ते आपल्याला आगे पुढे घेऊन जाणार आहेत. आपण हे दृश्य पाहू शकतोय. इगतपुरीमधले दृश्य आहेत. शिंदे सारथ्य करत आहेत आणि पॅसेंजर सीटवर देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. तसंच दादांनी सुद्धा, अजितदादांनी सुद्धा हा दौरा केलेला आहे, हा प्रवास केलेला आहे. समृद्धीवरची ही दृश्य आपण पाहू शकतोय. या महामार्गावर अनेक बोगदे आहेत, डोंगरांतून, दऱ्यांतून, कडे कपारीतून हा रस्ता जातो. हा इतका महत्त्वाचा रस्ता तयार करण्याचं योगदान फडणवीसांनी शिंदेनाही दिलेलं आहे. शिंदेंनी पहिल्या दिवसापासून यासाठी मेहनत घेतली असं फडणवीस म्हणाले होते आणि त्यानंतर आपण ही दृश्य पाहू शकतोय. मेहनतीचं फळ चाखताना हे नेते दिसतायत. हे तिन्ही नेते आज समृद्धीवरून प्रवास करतायत. समृद्धी महामार्गाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या प्रगतीचा वेग आपण पाहू शकतोय. या वेगामध्ये महाराष्ट्र प्रगती करतोय, या वेगानेच महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. महाराष्ट्र नक्कीच समृद्धी देणार आहे हे पाहून आपल्याला पाहायला मिळतंय. समृद्धी महामार्गावरची ही दृश्य आहेत. एका बाजूला आपण पाहू शकतोय लोकार्पणाची दृश्य आहेत. देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबतच एकनाथ शिंदे आणि अजितदादा दिसतायत.
ए भाई, आमचा ड्रायव्हर नाद नाही करायचा आमचा.